नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडग, तालुका मिरज येथील अंकिता कुमार आवटी हिची नॅशनल कराटे प्लेयर म्हणून नेपाळ व गोवा येथे झालेल्या मेजर ध्यानचंद केंद्रीय क्रीडा परिषद भारत सुवर्ण लक्ष नॅशनल स्पोर्ट्स अवॉर्डने सन्मानित करून VIP person असे प्रमाणपत्र देण्यात आले. त्यामुळे बेडग गावचे नाव देशपातळीवर उंचवण्यात अंकिता हिने आणखी भर घातल्याने बेडग ग्रामपंचायतकडून तिचा सत्कार करण्यात आला व 21,000 रुपये तिला प्रोत्साहनपर देण्यात येणार असल्याचे सरपंच उमेश पाटील यांनी माहिती दिली. अंकिताच्या या कामगिरीमुळे तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी नंदकुमार शिंदे, शशिकांत नल्लवडे, अमोल आवटी, महेश कळंत्रे, अशोक आवटी, दादासाहेब देसाई, प्रशांत पाटील तसेच अंकिताचे सर्व कुटुंबीय उपस्थित होते.
आज बेडग गावातील कुमारी अंकिता कुमार आवटी हिने कराटे स्पर्धेमध्ये नॅशनलमध्ये की नेपाळमध्ये VIP person major Dhyanchand केंद्रीय पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल आज आम्ही तिचा बेडग ग्रामपंचायतच्या वतीनं सत्कार घेतला व पुन्हा एकदा बेडगच्या मुलींनी बेडगच्या रोषणाईमध्ये आणि नाव मोठं करण्यामध्ये आज त्यांचा अंकिता कुमार आवटी यांनी सहभाग घेऊन खूप बेडगेचं नाव मोठं केल्याबद्दल तिचा पुन्हा एकदा आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं सत्कार करतो. आणि बेडग ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही परवाच 15 वित्त आयोगमधनं एक घोषणा केली होती की ज्या मुली क्रीडा स्पर्धेमध्ये स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलला खेळतील त्यांना प्रत्येकी 21,000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येतील. आज सुद्धा तिला आम्ही तिचा ग्रामपंचायतमध्ये बोलवून सत्कार घेत आहोत आणि 2 दिवसातच तिच्या खात्यावर आम्ही 21,000 रुपये जमा करणार आहोत.
माझे नाव अंकिता कुमार आवटी. मी राहते मिरजमध्ये. खरं माझं सगळं बेडगमधले आहे. मी स्टेट लेवलला, नॅशनल लेवलला गोवा, नेपाळ येथे नॅशनल लेवलमध्ये मला माझा VIP person पुरस्कार मिळाला आहे आणि ह्याच्यामुळे मला बेडग ग्रामपंचायतमध्ये बोलवून माझा सत्कार केल्याबद्दल मी बेडग ग्रामपंचायतचे आभार मानते. कराटे स्पर्धेमध्ये मला VIP person पुरस्कार मिळाला, त्याच्याबद्दल ग्रामपंचायतांनी मला बोलवून माझा सत्कार केला, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि माझ्या आईवडिलांनीसुद्धा माझ्या मागे उभा राहून मला खूप मोठ्या प्रमाणात माझा वाटा दाखवला. माझे गुरुही तितकेच चांगले की त्यांनी मलाही माझा चांगल्याप्रमाणे मला प्रोत्साहन दिलं, त्याच्यामुळे मी त्यांचे आभार आणि.